नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर डुबल तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. अ, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी व्हिडिओ बनवण्याचं काम करतोय. ठीक आहे, तर हे सर्व व्हिडिओ आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरती एकदम फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत. ठीक आहे, अगदी police bharti, combine group B, group C, राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि बँकिंग एस एस सी ह्या परीक्षांसाठी लागणारे जे वेगवेगळे स्टडी मटेरियल आहे, ठीक आहे, तर ते स्टडी मटेरियल आपण अवेलेबल करून देतोय, तसा आपला प्रयत्न आहे. आणि त्याच प्रयत्नामध्ये आज आपण विज्ञान ह्या विषयाचे म्हणजे बायोलॉजी ह्या विषयाचे व्हिडिओ लेक्चर सुरू केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आज आपलं पुढचं लेक्चर आहे, त्या टॉपिकचं नाव आहे बघा श्वासोच्छवास आणि वायू विसरण, म्हणजे ब्रीथिंग आणि डिफ्युजन. ओके, तर याच्या आधी सुद्धा आपण काही व्हिडिओज बनवलेले आहेत. उदाहरणार्थ पेशी असेल किंवा आपलं सर्क्युलेटरी सिस्टम आहे, याच्यावरती व्हिडिओज बनवले, तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता, त्याचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे, तर आज आपण पुढचा चॅप्टर बघतोय बघा, श्वासोच्छवास आणि वायू विसरण, ब्रीथिंग आणि डिफ्युजन. ठीक आहे, आता काही कन्सेप्ट आहेत त्या सुरुवातीला समजून घेऊया. त्याच्यामध्ये पहिली कन्सेप्ट आहे बघा सात्मीकरण. ठीक आहे, सात्मीकरण त्याला ॲसिमिलेशन असं म्हणतात इंग्लिशमध्ये. तर पचन झालेले अन्न रक्तामध्ये शोषून ते प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवणं ह्या क्रियेला म्हटलं जातं सात्मीकरण. ठीक आहे, जे अन्न आपण खातो, खाल्लेल्या अन्नाचं काय होतंय, तर खाल्लेलं अन्न हे रक्तामध्ये शोषलं जातं. तर रक्त काय किंवा काय त्याच्या संबंधीच्या तरतुदी आपण तिकडे बघितलेल्या. ओके, म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. ठीक आहे, मग हे जे पचन झालेले जे अन्न आहे, ठीक आहे, हे रक्तामध्ये शोषलं जातं आणि शोषून ते ज्या रक्तवाहिन्या आहेत म्हणजे त्याच्यामध्ये कॅपलरी होते छोटी, तर त्या कॅपलरीच्या थ्रू कुठं जातं थ्रू कुठं जातं ते पेशीमध्ये जातं. मग ते पेशीपर्यंत ते अन्न पोहोचवणं ह्या क्रियेला म्हटलं जातं सात्मीकरण. म्हणजे बघा, पचन ही एक वेगळी गोष्ट आहे आणि सात्मीकरण ही एक वेगळी गोष्ट आहे आणि श्वसन ही एक वेगळी गोष्ट आहे. आता श्वसन त्याच्या पुढे बघा, श्वसन म्हणजे काय, तर सात्मीकरण झालेल्या अन्नापासून पहिल्यांदा अन्नाचं पचन झालं, त्याच्यानंतर ते सात्मीकरण झालं म्हणजे ते पेशीपर्यंत पोहोचलं. आता ब्रीदिंग म्हणजे काय, ओके, श्वसन म्हणजे काय आहे, तर सात्मीकरण झालेल्या अन्नापासून ऊर्जा मुक्त करण्याची प्रक्रिया. म्हणजे आता जे अन्न, अन्नाचं मुळातच फंक्शन काय आहे, तर ऊर्जा मिळवणं. ठीक आहे, मग ही जी मुक्त म्हणजे ह्या अन्नापासून ऊर्जा मुक्त करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला श्वसन असं म्हटलं जातं. ठीक आहे, श्वास आत घेणं आणि उच्छ्वास बाहेर टाकणं ह्या दोन क्रियांचा श्वसनामध्ये समावेश होतो. ठीक आहे, पण महत्वाची क्रिया कुठली आहे, ॲसिमिलेट झालेले जे काही फूड आहे त्याच्यापासून एनर्जी रिलीज करणं, मग ती एटीपीच्या रूपामध्ये रिलीज केली जाते, त्या गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, आता श्वसनाचे प्रकार कुठले कुठले आहेत बघा. श्वसनाचे प्रकार आहेत दोन, एक एरोबिक रेस्पिरेशन आहे आणि दुसरं अनएरोबिक रेस्पिरेशन आहे. त्यातलं पहिलं एरोबिक रेस्पिरेशन बघा. एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय, तर ज्या श्वसनामध्ये ऑक्सिजनच्या साहाय्यानं ऊर्जा मुक्त केली जाते त्या श्वसनाला म्हटलं जातं ऑक्सी श्वसन. ओके, एरोबिक मध्ये काय होतंय तर ऑक्सिजन आपण श्वसनाच्या थ्रू आत घेतो आणि मग ह्या ऑक्सिजनच्या सहाय्याने काय केलं जातं तर जे अन्न पदार्थ म्हणजे जो जे काही ॲसिमिलेट झालेलं जे काही फूड आहे जे पेशीपर्यंत गेलेलं आहे तर त्याच्यापासून ऊर्जा निर्मिती केली जाते. मायटोकॉन्ड्रियामध्ये त्याच्यापासून ऊर्जा निर्मिती केली जाते. ती संपूर्ण जी प्रक्रिया आहे तर ती सेलमध्ये चालत असते. ठीक आहे. मग त्या क्रियेला काय म्हणतो आपण? ऑक्सी श्वसन असं म्हणतो. मग ह्या ऑक्सी श्वसनामध्ये काही क्रिया, काही सायकल समावेश होतात त्यांचा. तर ती पहिली सायकल, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी येतात बघा. सिट्रिक ऍसिड सायकल एक येते, दुसरे येते ग्लायकोलायसिस आणि तिसरे येते इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट आणि केमिऑस्मोसिस. ठीक आहे, केमिऑस्मोसिस ह्या गोष्टी सगळ्या आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे. तर इथं ह्या कॉलम मध्ये एक नोट मी टाकलेली आहे बघा. ती नोट मला तुम्हाला समजून सांगायची की कशा पद्धतीनं हे ऊर्जा रिलीज होते ते. ठीक आहे. तर बघा इथं सूत्र दिलंय बघा ग्लुकोज. तर ग्लुकोजचं काय होतं तर सायटोप्लाझम मध्ये म्हणजे सेलची जी सायटोप्लाझम आहे, सायटोप्लाझम म्हणजे काय हे पेशी चॅप्टर मध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे बघा. तर या सायटोप्लाझम मध्ये ह्या ग्लुकोजचं काय होतं, ग्लायकोलिसिस होत असतं आणि मग त्याचं रूपांतर हे पायरुविक ऍसिड मध्ये होतं. ठीक आहे. त्याचं रूपांतर कशात होतंय? पायरुविक ऍसिड मध्ये होतं. आणि मग ही सगळी जी क्रिया आहे ही सगळी क्रिया नंतर कुठे चालते? मग नंतर मायटोकॉन्ड्रियामध्ये काय होतं, मायटोकॉन्ड्रियामध्ये ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये ही सगळी क्रिया घडते. ह्याला म्हणतो आपण काय तर क्रेब्स सायकल म्हणतो. ठीक आहे. आता ग्लुकोज बघा, ग्लुकोजचा फॉर्म्युला काय? ग्लुकोजचा C six H twelve O six. आता हे सायटोप्लाझम मध्ये काय होतं, सहा कार्बनचे जे मॉलिक्युल आहेत ह्या सहा कार्बनचे मॉलिक्युल ब्रेकडाऊन होतात आणि त्याच्यापासून काय होतं तर पायरुविक ऍसिड बनतं. ठीक आहे. त्या ग्लुकोज पासून काय बनतंय? पायरुविक ऍसिड बनतं. आता हे पायरुविक ऍसिड मध्ये तीन कार्बन मॉलिक्युल्स आहेत. ठीक आहे. ह्याच्यामध्ये किती आहेत? तीन कार्बनचे मॉलिक्युल्स. आता ह्या सगळी जी क्रिया आहे ही कुठे घडते? ही सगळी घडते सायटोप्लाझम मध्ये. त्या ग्लुकोज पासून ग्लायको त्या ग्लुकोजचं ग्लायकोलिसिस होणे, पायरुविक ऍसिड तयार होणे, ही सगळी क्रिया सायटोप्लाझम मध्ये घडते. त्याच्यापासून तीन कार्बनचे मॉलिक्युल्स बनतात. ह्या सगळ्या क्रियेला म्हटलं जातं ग्लायकोलिसिस. ओके. आता हे जे सायटोप्लाझम मध्ये पायरुविक ऍसिड प्रेझेंट आहे, बरोबर आहे, की जे आता तयार झालेलं आहे ग्लायकोलिसिसच्या क्रियेनं, मग ह्या सायटोप्लाझम मध्ये पायरुविक ऍसिड प्रेझेंट आहे तर हे पायरुविक ऍसिड ऑक्सिजनच्या मदतीनं काय करतं, हे तंतुकणिकेमध्ये जातं. ठीक आहे. काय लागतं त्याला? ऑक्सिजन लागतो. मग ऑक्सिजनच्या मदतीने ते कुठे गेलं? मायटोकॉन्ड्रियामध्ये गेलं. जर तिथे ऑक्सिजन नसेल तर हे पायरुविक ऍसिड मायटोकॉन्ड्रियामध्ये जाणार नाही. मग आता ह्या मायटोकॉन्ड्रियामध्ये पायरुविक ऍसिडचं रूपांतर हे C O two H two O आणि प्लस थ्री एटीपीज मध्ये होत असतं. ठीक आहे. ह्याचं रूपांतर त्याच्यामध्ये होतं. म्हणजे बघा सीओ टू तयार होतो, एच टू ओ म्हणजे पाणी तयार होतं आणि तीन एटीपीज तयार होतात. किती? तीन एटीपीज. त्याच्यापैकी जो ऑक्सिजन सीओ टू जो आहे तर सीओ टू बाहेर सोडला जातो. ठीक आहे. आणि जे एच टू ओ आहे म्हणजे जे पाणी आहे आणि जे एटीपीज आहेत तर त्या स्टोअर केल्या जातात. ठीक आहे. तंतुकणिकेमध्ये ही जी क्रिया घडते त्याला म्हटलं जातं क्रेब्स सायकल.
म्हणजे पायरु ग्लायकोलायसिस कुठं घडतं? सायटोप्लाझम मध्ये घडतं. आणि ज्या जे क्रेब सायकल आहे तर ती मायटोकॉन्ड्रियामध्ये घडत असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. तर इथं ही आपण ही गोष्ट बघितलेली आहे. ठीक आहे. तर पुढे बघा आता अनएरोबिक रेस्पिरेशन. वरती आपण जे बघितलं ते काय होतं हे, तर हे होतं एरोबिक रेस्पिरेशन. आता खाली आपण बघणार आहोत ते कुठलं आहे, अनएरोबिक रेस्पिरेशन. त्याच्यामध्ये बघायचं आपल्याला. तर अनएरोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय, तर ज्या अनएरोबिक आहे म्हणजे तिथं एअर आहे का, नाहीये. मग ज्या श्वसनामध्ये ऊर्जा मुक्त करण्यासाठी ऑक्सिजनची गरज नाहीये अशा श्वसनाला काय म्हणतात, अनएरोबिक रेस्पिरेशन म्हणतात. ऑक्सिजनची गरज असली तर ते काय झालं, ते झालं एरोबिक रेस्पिरेशन. पण ऑक्सिजनची गरज जर नसेल तर ते झालं अनएरोबिक रेस्पिरेशन. आता याच्यामध्ये दोन क्रिया येतात, एक ग्लायकोलायसिस पण येतं, दुसरं फर्मेंटेशन येतं. ठीक आहे. ग्लायकोलायसिस दोन्हीमध्ये पण आहे, एरोबिक मध्ये पण आहे, अनएरोबिक मध्ये पण आहे. लक्षात ठेवा, एरोबिक रेस्पिरेशन मध्ये जे ग्लायकोलायसिसच्या थ्रू एटीपी बाहेर, एटीपी जास्त प्रमाणामध्ये बाहेर पडतात, अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये एटीपी जास्त प्रमाणामध्ये बाहेर पडत नाहीत. ओके. तर बघा, मानवी शरीरामधली विनॉक्सी श्वसन करणारे पेशी कुठले, तर ती पेशी आरबीसी. बघा, कारण आरबीसी मध्ये मुळातच मायटोकॉन्ड्रिया नाहीये, मुळातच त्यात न्यूक्लियस नाहीये. ठीक आहे, त्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया नाहीये, याच्यामुळे मग तिथं तंतुकणिकेमध्ये ते पायरुविक ऍसिड जाऊन त्याच्यापासून <clears throat> परत एटीपी तयार होणे, पाणी तयार होणे, सीओ टू तयार होणे, ह्या सगळ्या क्रिया घडणारच नाहीत. कारण सायटोप्लाझम मधून मायटोकॉन्ड्रियामध्ये हे पायरुविक ऍसिड ढकलण्याचं कामच मुळात ऑक्सिजन करत असतं. मग आरबीसी मध्ये तंतुकणिकाच नाहीये, त्यामुळे तंतुकणिका नसेल तर पुढे क्रेब सायकल जे आहे ते परफॉर्म होणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याच्यामधून जास्त ऊर्जेची निर्मिती होणार नाही, मुळात ऊर्जेची निर्मिती होणार नाही. ठीक आहे. आता विनॉक्सी श्वसन करणारे प्राणी कुठले कुठले आहेत बघा, तर चपटे कृमी म्हणजे फ्लॅट वर्म म्हणतात त्याला, त्याच्यानंतर राऊंड वर्म आहेत, लिव्हर फ्लूक सारख्या आतड्यामधले काही परजीव आहेत, तर हे सगळे विनॉक्सी श्वसन करतात. कारण का, तर ते सगळे फ्लुइड मध्ये राहत असतात. ठीक आहे, तिथे ऑक्सिजन नाहीये त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर बीजांकुरणाच्या वेळी जेव्हा जमिनीतून बी बाहेर येतं, म्हणजे कोंब बाहेर येतो, तर त्यावेळी जमीन जर पाण्याखाली बुडालेली असेल तर बीज सुद्धा काय करतात, जमिनीखालची विनॉक्सी श्वसन करतात. आपण ज्यावेळी व्यायाम करत असतो त्यावेळी स्नायू पेशी सुद्धा विनॉक्सी श्वसनच करत असतात आणि मग याच्यामुळे लॅक्टिक ऍसिडची निर्मिती होते. जिथं पायरुविक ऍसिड आहे त्याच्या जागी लॅक्टिक ऍसिडची निर्मिती होते. ठीक आहे. आता विनॉक्सी श्वसनाची उदाहरणं काय काय आहेत बघा, तर दुधापासून दही तयार होणे, अल्कोहोलची निर्मिती होणे, बेकरी पदार्थ बनवणे, जीवनसत्व आणि प्रतिजैविक तयार करणे, ही जे सगळे ज्या क्रिया आहेत ही सगळी उदाहरणं कशाची आहेत, ही सगळी विनॉक्सी श्वसनाची उदाहरणं आहेत. आता श्वसनाचे टप्पे कुठले कुठले आहेत बघा. श्वसनाच्या टप्प्याचा एक कोड केला मी तर N P L T B B A, N P L T B B A हे श्वसनाचे टप्पे. मुळात श्वसनाचे टप्पे दोन आहेत. N P L T B B A हे वेगवेगळ्या जे भाग आहेत, जे अवयव आहेत, जे श्वसनामध्ये भाग घेतात, तर त्यांचा तो सिक्वेन्स आहे. ठीक आहे, ते पुढे आपण त्या गोष्टी बघणार. तर आता इथे टप्पे किती सांगितले आहेत श्वसनाचे? दोन टप्पे आहेत. कुठले दोन टप्पे? तर एक आहे श्वासोच्छवास किंवा त्याला बाह्य श्वसन असं म्हणतात. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे तो म्हणजे पेशी श्वसन. अशा दोन पद्धतीचे श्वसनाचे टप्पे आहेत. आता श्वासोच्छवास किंवा बाह्य श्वसन म्हणजे काय ते बघा. तर ह्याच्यामध्ये कुठली क्रिया घडते, तर यामध्ये हवा फुफ्फुसात शिरते आणि सीओ टू चं प्रमाण जास्त असणारी हवा फुफ्फुसाबाहेर टाकली जाते. ठीक आहे. आता श्वासोच्छवास करताना दिवसाला किती पाणी जवळपास मॉइश्चर स्वरूपामध्ये बाहेर टाकलं जातं, तर जवळपास चारशे एम एल पाणी बाहेर टाकलं जातं. किती? चारशे एम एल पाणी. ठीक आहे. आता पेशी श्वसन म्हणजे काय ते बघा. तर ह्याच्यामध्ये घडणारी क्रिया आहे की पहिलं कुठलं बघितलं आपण, श्वासोच्छवास किंवा बाह्य श्वसन बघितलं, जे आपण नाकावाटे श्वास आत घेतो, श्वास बाहेर सोडतो, ह्याला म्हटलं जातं श्वासोच्छवास किंवा बाह्य श्वसन. ओके. मग ह्याच्यातून काय होते, फक्त रक्तात वायूंची देवाणघेवाण होते. ठीक आहे. जवळपास चारशे ग्रॅम चारशे एम एल मॉइश्चर ह्याच्या रूपातून बाहेर टाकलं जातं दर दिवसाला. ठीक आहे. म्हणजे नाकपुड्या आपल्या आतल्या बाजूने ओलसर असतात, चारशे एम एल पाणी ते बाहेर टाकतात जवळपास. ठीक आहे. आता श्वासोच्छवास पेशी श्वसन म्हणजे काय बघा याच्यामध्ये, तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या क्रिया घडतात, तर याच्यामध्ये रक्तामध्ये जो ऑक्सिजन शोषलेला आहे, बाह्य श्वसनाच्या थ्रू रक्तामध्ये जो ऑक्सिजन शोषलेला असतो तो ऑक्सिजन कुठे नेला जातोय, आरबीसी पर्यंत नेला जातो. ठीक आहे. हे सगळं काम कुठे घडतं, हे सगळं काम घडतंय आपल्या फुफ्फुसामध्ये, ते नंतर मी तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे. तर ह्या रक्तामध्ये शोषलेला जो वायू आहे तर तो सगळा कुठे नेला जातोय, आरबीसी मध्ये नेला जातो. पेशीमधील तंतुकणिकामध्ये, ज्या पेशीमधले जे तंतुकणिका मायटोकॉन्ड्रिया आहेत त्यांच्यामध्ये ऑक्सिजनच्या साहाय्याने या ग्लुकोजचं रूपांतर पाणी सीओ टू आणि एटीपी मध्ये होत असतं. तीन एटीपी बाहेर पडतात. मगाशी मी तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये क्रेब सायकलमध्ये ती गोष्ट सांगितलेली होती बघा, इथं जी क्रेब सायकल आहे तर ह्याच्यामध्ये ती गोष्ट समजून सांगितली. ही क्रिया कुठे घडते, मायटोकॉन्ड्रियामध्ये घडते, लक्षात ठेवा. दोन ठिकाणी क्रिया घडते, एक एक आहे ती पायरुविक ऍसिड तयार होण्याची क्रिया ही सायटोप्लाझम मध्ये घडते आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये हे ग्लुकोजचं रूपांतर पाण्यामध्ये सीओ टू मध्ये एटीपी मध्ये होण्याची जी क्रिया ती मायटोकॉन्ड्रियात आहे. ग्लुकोजचं रूपांतर पायरुविक ऍसिड मध्ये ते सायटोप्लाझम, वारंवार मी ही गोष्ट सांगतोय. ठीक आहे. तर ऊर्जा ही कशाच्या रूपात बाहेर पडते, एटीपीच्या रूपात. एटीपी म्हणजे ॲडेनो ट्रायफॉस्फेट म्हणतात त्याला. ठीक आहे, ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. तर आता मानवी मानवाची श्वसन संस्था म्हणजे काय बघा, आता हे पेशी श्वसन बघितलं आपण, श्वासोच्छवास पण बघितला, बाह्य श्वसन पेशी श्वसन. आता त्याच्या मानवामधली श्वसन संस्था बघायची, याच्यावरती एक प्रश्न येतो मोस्टली, वरच्या पार्टपेक्षा या पार्टवरती प्रश्न येतो. ठीक आहे. तर मानवातील श्वसन संस्थेचा क्रम कसा आहे बघा, N P L T B B A. N P L T, N म्हणजे नॅशनल कॅव्हिटी आहे. ओके, एन म्हणजे काय आहे, ही ही जी आहे ती नॅशनल कॅव्हिटी इथं दाखवलेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. किंवा त्याला नॉस्ट्रिल्स पण म्हटलं जातं. नॉस्ट्रिल्स म्हणजे नाकपुड्या. ह्याच्यातून पहिल्यांदा आपण काय केला, श्वास आत घेतला, नंतर ते फॅरिंक्स मध्ये गेलं, फॅरिंक्स, नंतर एन पी एल, एल म्हणजे लॅरिंग्स मध्ये गेलं, त्याच्यानंतर टी म्हणजे ट्रकियामध्ये आलं, ट्रकिया म्हणजे ही जी श्वसन नलिका आहे ती, आणि N P L T B B A, B B म्हणजे ब्रॉन्क, पहिल्यांदा येते ब्रॉन्क्युलस, नंतर ब्रॉन्काय आणि सगळ्यात शेवटी ॲल्व्हिओली किंवा ॲल्व्हिओलस असं म्हणतात त्याला. ठीक आहे. तर हा त्याचा सिक्वेन्स आहे. आपण एक एक जी काय गोष्ट आहे, एक एक पार्ट आहे तो तो विस्तारित रूपात इथं बघणार आहे. ठीक आहे. आता नॉस्ट्रिल्स बघा, नॉस्ट्रिल्स काय म्हणतात? नाकपुड्या म्हणतात. आता ह्या मुळातच मानवाचा जो श्वसन मार्ग आहे तर तो नॉस्ट्रिल्स पासून सुरुवात होते. ओके, नॉस्ट्रिल्स पासून, नाकपुड्यांपासून तो सुरुवात होतो. नॉस्ट्रिल मध्ये आपल्या जे नाकपुड्या आहेत त्याच्यामध्ये म्युकस स्रवत असतो, ज्याला आपण शेंबूड म्हणतो. ओके, किंवा जे पाणी आहे तर ते स्रवत असतं. तर हा जो म्युकस आहे, हा म्युकस स्रवण्याचं जे काम आहे तर ते एका ग्लँड मार्फत, एका ग्रंथीमार्फत केलं जातं. त्या ग्रंथीला म्हटलं जातं बाउमॅन्स ग्लँड. ओके, त्याच्या मार्फत हा शेंबूड किंवा हा जो म्युकस आहे तर तो स्रवला जातो. त्याच्यानंतर नाकपुड्यातून जो काही वायू आहे, ओके, लक्षात ठेवा आपण फक्त ऑक्सिजन किंवा सीओ टू घेत नाही, हवे आपण हवा आतमध्ये घेत असतो, त्यामुळे हवेमध्ये असणारे जे सगळे वायू आहेत ते सगळे वायू शरीरामध्ये आतमध्ये इनहेल केले जातात किंवा घेतले जातात. मात्र नंतर ज्यावेळी पेशीमध्ये जाऊ तेव्हा त्याचं गाळण होतंय. ठीक आहे, पुढे आपण बघू ते कशा गोष्टी घडतात ते. ठीक आहे, म्हणजे कॅपलरीज मध्ये शक्यतो ह्या गोष्टी सगळ्या घडतात. कुठं? सगळं आपल्या ज्या फुफ्फुस फुफ्फुस आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता घसा, त्याला फॅरिंक्स असं म्हणतात. तर हा जो भाग आहे तर हा भाग दोन क्रियांमध्ये भाग घेतो. घसा जो आहे ना तर तो दोन क्रियांमध्ये भाग घेत असतो. एक आहे श्वसन नलिकेचं काम आणि दुसरा आहे अन्न नलिका. ह्या दोघांच्या कामामध्ये हा घसा भाग घेतो. आता या घशाच्या दोन्ही बाजूला दोन होल्स आहेत बघा, त्यांना युस्टॅचियन ट्यूब्सचे होल्स असं म्हटलं जातं. युस्टॅचियन ट्यूब्स आहेत त्याचे जे होल्स आहेत हे दोन घशाच्या आतमध्ये जर तुम्ही आरशामध्ये जर उभं राहून ते तोंड उघडून जर बघितलं तर दोन होल दिसतील आपल्याला, त्यांना युस्टॅचियन ट्यूबचे होल्स असं म्हणतात. आणि हे होल्स जे आहेत ते घसा आणि मध्यकर्ण ह्यांना जोडले जातात. ज्या ठिकाणी घसा आणि आपल्या ज्या नाकपुड्या आहेत ना त्या एकत्र आपण खा करतो ना ज्यावेळी, त्यावेळी बघा एका एका ठिकाणी व्हायब्रेशन होत असतं. ठीक आहे, तर ते घसा आणि नाकपुड्या ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या भागाला म्हटलं जातं कोआना. काय म्हणतात त्याला? कोआना म्हणतात. आणि घसा आणि कंठ ज्या ठिकाणी एकत्र येतो त्याला ग्लॉटिस असं म्हटलं जातं. घसा आणि कंठ ज्या ठिकाणी येतो त्याला काय म्हटलं जातं? इथं ग्लॉटिस असतं बघा आपलं, इथं ग्लॉटिस आहे. ठीक आहे, तर अं, घशाच्या वर हे जे ग्लॉटिस आहे, ओके, घसा आणि कंठ जिथे एकत्र येतात त्या भागाला ग्लॉटिस म्हणतात. आणि ग्लॉटिसच्या वरती जो एक पडदा असतो त्याच्या वर त्याला म्हटलं जातं इपिग्लॉटिस. इपी म्हणजे वरच्या बाजूला, ठीक आहे, आणि ग्लॉटिस म्हणजे इपिग्लॉटिसच्या वरती. तर या इपिग्लॉटिसचं काम काय आहे? तर अन्न ज्यावेळी आपण गिळत असतो त्यावेळी जे काही अन्नकण आहे ते श्वसन नलिकेमध्ये जाऊ नये, ते थेट अन्न नलिकेमध्ये जावे याच्यासाठी हे इपिग्लॉटिस असतं. इपिग्लॉटिस काय करतं, जेव्हा आपण गिळतो तेव्हा आपला श्वास थांबलेला असतो. ठीक आहे, चुकून कधी कधी ठसका लागतो बघा, बोलता बोलता जर आपण जेवत असू तर आपल्याला काय होतं, ठसका लागतो. मग एखादा जो अन्नकण आहे तो काय करतो, श्वास नलिकेमध्ये जातो, त्याच्यामुळे हा ठसका लागत असतो. मग ज्यावेळी आपण अन्न गिळतो त्यावेळी हे जे इपिग्लॉटिस आहे, इपिग्लॉटिस, तर ते अन्ननलिकेवरती जाऊन पडतं, म्हणजे अन्ननलिका ते बंद करतं. ठीक आहे. आणि याच्यामुळे मग त्या अन्ननलिकेमध्ये कुठलाही घास किंवा कुठलाही अन्नाचा कण जात नाही, आपल्याला ठसका लागत नाही. ठीक आहे, हे असं काम आहे. म्हणून शांतपणे जेवण करणं खूप आवश्यक असतं. आता बघा, घसा जिथं अन्ननलिकेला जोडला जातो, ठीक आहे, त्याला म्हटलं जातं गलेट. त्याला काय म्हणतात? गलेट म्हणतात. आता कंठ बघा, कंठ, कंठाला लॅरिंग्स असं म्हटलं जातं. कंठ काय झाला? लॅरिंग्स, कंठ. आपल्या ह्या भागामध्ये इथं कंठ असतो बघा, म्हणजे बोलताना जरी आपण असा हात लावला तरी सुद्धा इथं ते व्हायब्रेशन होताना आपल्याला जाणवतं. ठीक आहे. आता ह्या लॅरिंग्सचं काम काय आहे, कंठाचं काम काय आहे, तर या ठिकाणी आवाजाची निर्मिती होत असते, म्हणून या कंठाला साऊंड बॉक्स असं म्हणतात. ठीक आहे. इथं आवाजाची निर्मिती झाल्यामुळे इथं साऊंड बॉक्स. हे जे व्हायब्रेशन आहे, ओके, जो वायू आतमध्ये आपण घेतो याच्यामुळे जे व्हायब्रेशन होतं त्याच्यातूनच ही आवाजाची निर्मिती होते त्या साऊंड बॉक्समध्ये. ठीक आहे. आता कंठामध्ये जे वोकल कॉर्ड्स आहेत त्याच्या त्या व्हायब्रेट होत असतात ऍक्च्युली, त्याच्यामुळे ही आवाजाची निर्मिती होत असते. तर पुरुषामधले जे वोकल कॉर्ड आहे तिचा जो व्यास आहे तो जवळपास वीस एम एम एवढा असतो, त्यामुळे पुरुषांचा आवाज हा कसा असतो तर जाडा भरडा असतो. आणि जो महिलांचे जे वोकल कॉर्ड आहे तर तिचा व्यास आहे तो कमी आहे, पंधरा सेंटी पंधरा मिलीमीटर आहे, त्याच्यामुळे महिलांचा आवाज हा कसा असतो, शार्प असतो. पुरुषांचा आवाज शार्प नसतो, तो जाडा भरड्या पद्धतीचा असतो. ठीक आहे, जाडसर आवाज असतो. आता त्याच्यानंतर येतं श्वसन नलिका, त्याला ट्रकिया म्हणतात. श्वसन नलिका म्हणजे ट्रकिया. आता ह्या ट्रकियाचं सगळ्यात महत्वाचं काम काय आहे? ट्रकियाचं सगळ्यात महत्वाचं काम असेल ते म्हणजे वायूंचं वहन करणे, बाकी दुसरं काही नाही. त्याच्यामध्ये दुसरं का कुठलंही फंक्शनिंग केलं जात नाही. वायूंचं वहन करणे किंवा इकडं अन्ननलिका असतं, ऑयसोफेगस असतं, तर त्याचं सुद्धा काम काय आहे तर अन्नाचं वहन करणे. ते आपण पुढच्या पचन चॅप्टरमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे ब्रॉन्काय. आता ब्रॉन्कायची संख्या दोन आहेत. ब्रॉन्काय दोन ब्रांचेस आहेत ब्रॉन्कायच्या. एक उजव्या बाजूला, ही बघा, ही आहे ब्रॉन्काय, इथे एक ब्रॉन्काय आणि इकडे एक ब्रॉन्काय. एक उजव्या बाजूची आहे आणि एक कुठली आहे, एक डाव्या बाजूची आहे. अशा दोन पद्धतीच्या दोन ब्रॉन्काय आहेत. ठीक आहे, शरीरामध्ये. तर ह्या दोन्हीमध्ये फरक काय आहे बघा, तर उजवी जी ब्रॉन्काय आहे ती अधिक अरुंद असते, थोड अधिक जास्त अरुंद असते, थोडीशी आखूड असते आणि जास्त उभी असते. ठीक आहे. आणि डावी जी आहे, डावी, तर डावी कशी आहे तर थोडीशी कमी रुंद आहे आणि थोडी लांबट आहे. ठीक आहे. आणि थोडीशी तिरक्या पद्धतीची आहे. तर बघा इथं तुम्ही फरक बघू शकता. इथं उजव्याकडची जी आहे ती कशी आहे, थोडीशी लांब आहे, अरुंद आहे आणि सरळ आहे. ठीक आहे. डावी थोडी थोडीशी आखूड आहे. ठीक आहे. तर याच्यामुळे काय होतं, जर समजा एखादा काही वस्तू वगैरे लहान मुलं गिळतात, हे होतात, तर ते सगळं आपल्या डाव्या आपल्या उजव्या जे ब्रॉन्काय आहे तर त्याच्यामध्ये जाऊन ते सगळं अडकत असतं. ठीक आहे. आता हे दोन्ही ब्रॉन्कायचं विभाजन कुठल्या कुठल्या ठिकाणी होतं बघा. हे दोन्ही ब्रॉन्कायचं विभाजन पाठीचा जो मणका आहे त्याच्या टी फोर आणि टी फाय या दोन मणक्याच्या हाडाला हे जे विभाजन आहे ते समांतर असतं. हे विभाजन जे इथं होतंय, ठीक आहे, या ठिकाणी जे विभाजन होतंय, तर जो मणक्याचा टी फोर आणि टी फाय जो मागच्या बाजूला जो मणका आहे बघा टी फोर टी फाय, तर त्याला ते बरोबर पॅरलेल आहे इथं, म्हणजे हे इथं आहे विभाजन बरोबर त्याच्या बॅक साईडला तिथं टी फोर आणि टी फायचा जो जॉईंट आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर पुढे बघा लंग्स. लंग्स शरीरामधला सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे, सगळ्यात महत्वाचा, हृदय एवढाच महत्वाचा पार्ट आहे. ठीक आहे. त्याचं लोकेशन बघा, तर हृदयाच्या दोन्ही बाजूला छातीच्या दोन्ही पोकळीमध्ये दोन लंग्स आहेत. त्या लंग्स वरती जे आवरण आहे ना त्याला प्लुरा असं म्हणतात, प्लुरा. आणि ह्या लंग्सची क्षमता मोजणारं जे उपकरण आहे त्याला स्पायरोमीटर असं म्हणतात. ठीक आहे. डावं लंग्स आणि उजवं उजवं लंग्स ह्या दोघांच्या मध्ये फरक आहे. डावं लंग्स पेक्षा जे उजवं लंग लंग आहे ना, अं, म्हणजे जे डावं आहे ते थोडंसं लहान आहे, थोडंसं चपटं आहे बघ. ठीक आहे. उजव्या आणि डाव्याकडची बाजू, तर उजवं थोडंसं, डावं कसं येतं थोडंसं लहान येतं, थोडंसं चपटं येतं, उजवं थोडंसं मोठं आहे, थोडंसं फुगीर आहे. ठीक आहे. दोन्ही लंग्स एकसारखे नाहीत, हे दोन लंग्स आहेत फक्त, एवढं लक्षात ठेवा. दोन फुफ्फुस आहेत मानवी शरीरामध्ये. ठीक आहे. आता त्याच्यानंतर लंग्स नंतर काय येते बघा, लंग्स नंतर येते ब्रॉन्क्युअल. ब्रॉन्क्युअल, आता ब्रॉन्क्युअल म्हणजे काय, तर ब्रॉन्काय ब्रॉन्काय लंग्स मध्ये शिरल्यानंतर त्याचं दोन दोन फांद्यामध्ये रूपांतर होतं. ओके, दोन फांद्यांमध्ये रूपांतर होतं आणि परत याचं लहान लहान शाखांमध्ये रूपांतर होतं. या लहान शाखांना ब्रॉन्क्युअल म्हणतात. आता बघा, ह्या दोन शाखा, एक इकडे गेली, एक इकडे ब्रांच गेली, आणि त्याला अशा उप फांद्या फुटल्यात बघा, ह्या अशा फांद्या फुटल्या सगळ्या बाजूला. ठीक आहे. तर या फुटलेल्या फांद्यांना म्हटलं जातं ब्रॉन्क्युअल. काय म्हणतात त्याला? ब्रॉन्क्युअल. आणि मग ह्या ब्रॉन्क्युअलच्या टोकाला, प्रत्येक ब्रॉन्क्युअलच्या टोकाला वायुकोश आहेत, वायुकोश. ठीक आहे. इथे जे फुगीर दिसतंय ना शेवटी शेवटी टोकाला, तर हे जे फुगीर आहे गोल, तर ह्यांना काय म्हटलं जातं? त्यांना वायुकोश म्हटलं जातं, वायुकोश. ठीक आहे, म्हणजे अल्व्हेलस म्हणतात त्यांना. तर ह्याचं स्वरूप बघा, ब्रॉन्कायच्या शेवटी फुग्याप्रमाणे असणारे वायुकोश आहेत हे. यांचं महत्व काय बघा, तर लंगचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे कार्यात्मक फंक्शनिंग युनिट जर काय असेल ना तर हे अल्व्हेलस आहे. लंग्सची जी संख्या आहे तर ती जवळपास साडेसातशे मिलियन एवढे, म्हणजे जवळपास पंच्याहत्तर कोटी वायुकोश मानवी शरीरामध्ये असतात. किती? पंच्याहत्तर कोटी. आणि जर हे वायुकोश जर जमिनीवरती पसरवले तर जवळपास ऐंशी चौरस मीटर एवढा क्षेत्रफळ ते व्यापतील. ठीक आहे. तर हे याच्यामध्ये आहे बघा, हे कुठलं झालं? हे झालं अल्व्हेलस, म्हणजे वायुकोश इथं झालेले आहे. ठीक आहे. <clears throat>